नमस्कार, मी Sandhya Desai S D पंचम ह्या युट्यूब चॅनलवरील अमूल्य ठेवा या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. कोणत्याही पूजेमध्ये आपण कलश स्थापन करतो आणि हा मंगलमय असा कलश त्या पूजेसाठी अतिशय पवित्र मानला जातो. त्या कलशाला पूजेमध्ये, व्रतामध्ये महत्वाचे स्थान असते. ह्या कलशामुळे त्या पूजेमध्ये एक पावित्र्य निर्माण होते, एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर आताच आपले मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत चालू होणार आहे. हे जवळपास चार ते पाच गुरुवारपर्यंत चालते, म्हणजे पूर्ण महिना चालतो. आणि हा कलशावरचा हा नारळ म्हणजे हे श्रीफळ आहे, हे प्रत्येक गुरुवारी पहिल्या गुरुवारपासून शेवटच्या गुरुवारपर्यंत म्हणजे व्रताच्या उद्यापनापर्यंत वापरत असतो. परंतु अचानकपणे ह्या श्रीफळाला तडा जातो. हा तडा जाणे हे त्या व्रतस्थ व्यक्तीसाठी अतिशय काळजीत टाकणारा, मनाची धडधड वाढवणारा असा हा संकेत असतो. कलशा मंगलमय श्रीफळाला तडा जाणे याबाबत काय संकेत असतो, काय सूचित करतो हा नारळावरचा तडा? ज्यावेळी हे मंगलमय असे श्रीफळ या श्रीफळाला तडा जातो त्यावेळी साधकाच्या म्हणजे व्रतस्थ व्यक्तीच्या मनाची धडधड वाढते आणि त्याच्या मनात फक्त विचार येतात, बाप रे, हे काय संकेत आहे, देवीची कृपादृष्टी झाली आहे का, काही माझ्याकडून चूक झाली आहे, काही विपरीत तर संकेत नाही आहेत ना, संकट किंवा काही भयानक प्रसंग तर येणार नाही आहेत ना, तो संकेत नेमका काय आहे. त्याचप्रमाणे काही वेळेला असे होते, देव्हाऱ्यामध्ये आपण जो कलश ठेवलेला असतो त्या कलशावरचा नारळ म्हणजे हे श्रीफळ आपण प्रत्येक महिन्याच्या अमावास्येला बदलत असतो, म्हणजे जवळपास एक महिना ह्या कलशावर तो नारळ असतो. काही वेळेला अंकुर फुटतो, कोंब येतो, त्यावेळी आपल्याला आनंद होतो, आपल्याला समाधान वाटते. तर दुसरीकडे जो व्रताच्या कलशावरचा जो नारळ म्हणजे श्रीफळ आहे त्याला अचानकपणे तडे जातात आणि आपल्या मनाची धडधड वाढवते. काय संकेत देतात ह्या दोन्ही गोष्टी? नारळाला क्रॅक येणे म्हणजे तडा जाणे आणि इकडे या नारळाला अंकुर येणे, कोंब फुटणे, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला काय सूचित करतात या गोष्टीची माहिती घेणे अतिशय आवश्यक आहे. हिंदू धर्मामध्ये नारळाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या त्रिमूर्तींचे प्रतीक मानले जाते. तर नारळाला जे तीन डोळे असतात त्यामुळे श्री शिवशंकराचे प्रतिनिधित्व करणारे आणि शंकराचे स्वरूप असलेले फळ असे मानले जाते. तर या नारळाला एवढे महत्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. भगवंताची करणी आणि नारळात पाणी. नारळ हा शक्तिवर्धक अमृततुल्य अशा पाण्याने भरलेला असल्यामुळे तो अनेक गोष्टींसाठी, अनेक कारणांसाठी, मानवी जीवनाच्या आरोग्यासाठी त्याला रामबाण असे म्हटले जाते. असा हा रामबाण नारळ असल्यामुळे या नारळाला कल्पवृक्ष असे म्हटले जाते. विविध वस्तूंची किंवा गोष्टींची प्रतिकात्मकता दर्शविणाऱ्या नारळाला काय महत्व आहे हे आपण जाणूया.
आध्यात्मिकदृष्ट्या नारळाचा प्रत्येक भाग हा मानवी स्वभावाचे प्रतीक आहे. मानवी स्वभावाशी संबंधित असलेला हा नारळ सर्वात कठीण बाह्य भाग असलेला म्हणजेच अतिशय कठीण कवच असलेले म्हणजे नारळाचे संरक्षण तर आहेच, परंतु त्याचप्रमाणे मानवी स्वभावाचा अहंकार दर्शविणारे हे कवच आहे. हे मानवी स्वभावाचा अहंकार दर्शविते. मानवी स्वभावाच्या अहंकाराचे प्रतिनिधित्व हे नारळाचे कवच करत असते. हे कवच आपण काढायला गेले तर आम्हाला सहज हे कवच काढता येणार नाही. नारळ फोडणारी जे स्किलफुल व्यक्ती आहे तीच व्यक्ती हे नारळाचे कवच काढू शकते. याचाच अर्थ असा आहे, अहंकारी स्वभाव असलेल्या व्यक्तीचा अहंकार सहजासहजी बदलता येत नाही. हे कवच उघडून त्यातून नारळ बाहेर काढला जातो. त्यानंतर त्यातून जो बाहेर आलेला हा नारळ आहे, ह्या नारळावर जी क्वायर आहे, क्वायर म्हणजे आपण अगदी साध्या भाषेमध्ये याला किशी असे म्हणतो. ह्या क्वायरला म्हणजे किशीला मानवी केसांशी तुलना केलेली आहे. त्यानंतर हा नारळ फोडल्यावर पांढरे शुभ्र असे हे पौष्टिक कर्नल दिसते. पांढरे शुभ्र कर्नल म्हणजे सुरुवातीची मलई. ह्या मलईला मानवी स्वभावाचे मृदू आणि प्रेमळ स्वभावाचे प्रतीक मानले आहे. खोबऱ्याला मानवी जीवनाच्या स्वभावाचे, शांततेचे आणि भावनिकतेचे प्रतीक समजले जाते. असा हा मंगलमय कलश ज्यावेळी आपण स्थापन करतो आणि त्याला अचानक तडा जातो, त्यावेळी मात्र त्या व्रतस्थ व्यक्तीला किंवा साधकाच्या मनाला वेदना होणे साहजिक आहे. तर केव्हा पूजेमध्ये मांगल्य स्थापित झालेल्या या कलशावर अचानकपणे कोंब फुटतो, अंकुर येतो आणि आपला चेहरा अरे वा असे मनात विचार येऊन अगदी आनंदी आणि समाधानी होतो. हे दोन्ही विचार हे सर्वांच्या मनामध्ये असे विचार येत असतात, परंतु काही जण हे व्यक्त करतात, काही जण करत नाहीत. कारण वैज्ञानिक युगामध्ये हे विचार व्यक्त करणे म्हणजे व्यक्ती अंधश्रद्धाळू आहे आणि ह्या आधुनिक युगामध्ये आपल्या मनात आलेले हे विचार किंवा शंका त्यामुळे आपण ही दुसऱ्याला विचारू शकत नाही. परंतु आपल्या मनामध्ये असे विचार येणे हे केवळ अंधश्रद्धा नाही. आपल्या मनामध्ये आलेली शंका आपण दुसऱ्याला सांगितली किंवा विचारली म्हणून तुम्हाला कोणीही ह्या वैज्ञानिक युगामध्ये अंधश्रद्धाळू असे अजिबात म्हणणार नाही. किती श्रद्धेने ही पूजा केलेली आहे हे ते सूचित करत असते आणि त्यामुळे तुमच्या मनामध्ये हे विचार येणे हे स्वाभाविक आहे. आणि हे विचार येणे म्हणजे तुम्ही जी पूजा केलेली आहे, हा जो कलश स्थापन केलेला आहे, त्या पूजेबद्दल, कलशाबद्दलची श्रद्धा आणि भावना व्यक्त होते. त्याबाबत तुमच्या मनातली श्रद्धा म्हणजे मानवी जीवनाचे उगमस्थान आहे. ज्या व्रतस्थ व्यक्तीच्या मनामध्ये, ज्या साधकाच्या मनामध्ये असे विचार येतात त्या श्रद्धाळू व्यक्तीकडे परमेश्वराचे निवासस्थान असते. परंतु ह्या श्रीफळाला कोंब का फुटला हे काय संकेत आहेत किंवा या नारळाला क्रॅक म्हणजे तडा का आला हे मात्र समजून घेणे आपल्याला आवश्यक. तर हा तडा का जातो ते आपण बघूया. एक लक्षात घ्यायचे आहे की कलशाला तडा गेलेला नाही, तडा गेला आहे आणि तुमच्या मनामध्ये जी भीती आहे ती कलशावर तडा गेलेला नाही, कलशावर ठेवलेल्या श्रीफळाला म्हणजे नारळाला तडा गेलेला आहे. आता हा नारळाला तडा का गेला असावा? यामध्ये तुमच्यावर जर संकट येणारे होते परंतु तुमच्या श्रद्धेने आणि भक्तीने त्या पूजेमुळे ते येणारे संकट, उद्भवणारे संकट या कलशावरील श्रीफळाच्या नारळामध्ये ते आकर्षित झाले आणि येणारे संकट या नारळावर आले आणि ह्या नारळाला तडा गेला, अशा प्रकारे तुम्ही विचार करू शकता. हे येणारे संकट या नारळामध्ये उतरले आणि तुमच्यावर येणाऱ्या संकटाचे निवारण झाले असे समजा. तर दुसरे शास्त्रीय कारण असे असेल, आपण हा जास्त वेळ पाण्यामध्ये नारळ ठेवतो. मार्गशीर्षच्या गुरुवारी गुरुवारी पूजेला नारळ ठेवणार कलशावर, तो शुक्रवारी काढून बाजूला ठेवतो, पुन्हा पुढच्या गुरुवारी ठेवतो, शुक्रवारी काढून ठेवतो. अशा प्रकारे आपण पूर्ण महिनाभर थोडा वेळ पाण्यावर ठेवतो, अर्ध्या भागाला पाणी आणि नंतर तो वरती सुका असतो, पुन्हा अर्ध्या भागाला पाणी तो बाहेर काढून पुन्हा वरती ठेवतो. अशा प्रकारे ज्यावेळी ठेवत असतो त्यावेळी त्या नारळाच्या आतील भागामध्ये उष्णता निर्माण होते. दुसरे म्हणजे जो तपकिरी भाग आहे, करवंटी आहे, हे जर पातळ असेल तर अशा कारणामुळे त्या नारळामध्ये एक प्रकारे उष्णता निर्माण होते आणि आपण ज्यावेळी तो पुन्हा बाहेर बाहेर ठेवतो, पुन्हा कलशावर ठेवतो, त्यावेळी त्या नारळाला तडा जातो. हे शास्त्रीय कारण आहे. त्या मनामध्ये जी शंका आली किंवा नकारात्मक विचार आले ते नकारात्मक विचार बाजूला करून तुम्ही केलेली पूजा ही अगदी शास्त्रोक्त झालेली आहे असे समजायचे. ही नकारात्मकता मनामध्ये अजिबात आणू नये. तर दुसरे म्हणजे ज्यावेळी ह्या कलशावरील ह्या श्रीफळाला ज्यावेळी कोंब फुटतो म्हणजे अंकुर येतो त्यावेळी काय संकेत असतात. या कलशामध्ये महालक्ष्मीचा वास असल्यामुळे श्रीफळाला कोंब फुटणे हे सात्विक समजले जाते. दुसरे म्हणजे नारळ हे बीजरूप असल्यामुळे वास्तुशास्त्राप्रमाणे कलशावरील श्रीफळाला म्हणजे नारळाला कोंब फुटणे हे अतिशय शुभदायक मानले जाते. हे अतिशय शुभ संकेत दर्शवितात, शुभ सूचक आणि प्रगतीचे संकेत समजले जातात. थोडक्यात कलशावरील श्रीफळाला कोंब फुटणे हे महालक्ष्मीचा वरदहस्त समजावा. आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे हे संकेत आहेत असे समजावे.
अशा ह्या कलशावर कोंब फुटलेल्या श्रीफळाचे काय करावे? तर काही दिवस लाल कपड्यामध्ये जो नारळ आहे, हे श्रीफळ आहे, हे बांधून थोडे दिवस ठेवा, पाणी बदला, पण पुन्हा त्या कलशावर ठेवा. थोडा तो कोंब मोठा झाला म्हणजे थोडेसे रोप झाल्यासारखे वाटेल, त्यावेळी तुम्ही ते तुमच्या कुंडीमध्ये लावा. थोडे मोठे हे रोप झाल्यानंतर ते रोप जमिनीमध्ये अवश्य लावा. कुठेही तुमच्या जवळपास किंवा घराच्या आसपास किंवा तुमच्या गावी कुठेही हे जमिनीमध्ये लावणे हे अतिशय चांगले मानले जाते. आणि जमिनीमध्ये लावून त्याला पुरेसे पाणी मिळेल याची काळजी घ्या. ते रोप मोठे होऊन त्याचे झाडामध्ये रूपांतर कसे होईल ते बघा. घराच्या आसपास दक्षिण किंवा पश्चिम दिशेला हे रोप लावावे. याचे कारणही असे आहे, जी व्यक्ती नारळाच्या झाडाला पाणी देते त्या व्यक्तीला श्री विष्णूचा अखंड आशीर्वाद राहतो असे धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामुळे नारळाच्या झाडाला जरूर पाणी घाला. तर असा हा कलशावरील श्रीफळ म्हणजे नारळ, त्याला कोंब येतो आणि मातीमध्ये लावता पाणी देता त्या कलशावरील श्रीफळाचे झाडामध्ये रूपांतर होते, त्याचा माड तयार होतो. त्यावेळी त्या नारळाच्या झाडाला माड असे न म्हणता त्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हटले जाते. असे हे कल्पवृक्ष तयार होणारे श्रीफळ जर तुमच्या कलशावर, तुमच्या घरामध्ये पूजेमध्ये कलशावर जर स्थापित झाले असेल, तर जर उगवले असेल तर असा हा नारळ म्हणजे कल्पवृक्ष तुमच्या हाताने घडणे हे अतिशय शुभदायी, अतिशय भाग्याचे आणि शुभ संकेत आहेत, अतिशय भाग्यवान असल्याचे प्रतीक आहे. घरातील पूजेच्या कलशावरील श्रीफळाला कोंब फुटणे हे वास्तुदोष दूर झाल्याचे लक्षण समजले जाते. तर अशा प्रकारे प्रत्येकाच्या घरातील कलशावर हे श्रीफळा या श्रीफळावर कोंब फुटून प्रत्येकाच्या घरातील वास्तुदोष दूर व्हावेत आणि प्रत्येकाच्या हाताने असे हे कल्पवृक्ष तयार व्हावेत आणि प्रत्येक साधक व्यक्तीला महालक्ष्मी आणि श्री विष्णूचा कृपाआशीर्वाद मिळावा ह्याच मनापासून शुभेच्छा. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.